बापू पोळ सेक्टर सात शिवशंकर प्लाझा या ठिकाणी एक निष्पाप लहान मुलाचा शॉक लागून प्राण गेलेला आहे आणि हा जो प्राण गेला ते लहान मुलगा जो गरीब होता आणि त्या ठिकाणी त्याचा परिवार जो आहे त्याच्यावरती उदरनिर्वाह होतो, तो पिशव्या विकायचा आणि हे पिशव्या विकून त्यांचं घरदार अ, चालायचं. परंतु त्या ठिकाणी आपण पाहा पाहिलं ते जे परांची होती लोखंडी परांची, या लोखंडी परांचीसोबत तो लहान मुलगा खेळत असताना त्याला विद्युत करंट लागला आणि त्या ठिकाणी तो मरण पावला. आणि याला सर्वस्वी जबाबदार माझ्या माहितीनुसार महानगरपालिका, त्यानंतर एम एस सी बी आणि त्याचबरोबर ते दुकान ज्याचं परांची होती तो मालक आणि दुकानदार मालक हे सर्व जबाबदार आहे. यांची सर्वांची चौकशी व्हावी आणि त्याचबरोबर जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा आणि त्याचप्रमाणे हे जे परिवार या मुला मुलावरती चालत होतं त्या परिवाराला आर्थिक मदत मिळावी आणि कोणी नोकरीवरती नसेल तर त्यांच्या कुटुंबातील एका व्यक्तीला नोकरी मिळावी यासाठी मी नि-, निवेदनपत्र मी दिलेलं आहे. या प्रकारे एम एस सी बी, मुख्यमंत्री कार्यालय, पोलीस स्टेशन अशा अनेक महानगरपालिका आयुक्तांना मी पत्रही निवेदनपत्र पाठवलेलं आहे आणि त्यांना मदत मिळावी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.